हॅलो गाय, नमस्कार मित्रांनो. तर आज दोन घरला मॅच आहे मित्रांनो, आपल्या पोरांची, आपल्या गावातल्या पोरांची, जय बजरंग सारमाल. काल मी जाऊन आलो मॅचला आणि आताच जाम बेकार झालं मित्रांनो, सर्दी झाली. ही आमची आजी आहे.
आरामात जाऊ, मला सांग, माहिती आहे पूर्ण व्यवस्थित.
मला माहिती असा.
माहिती आहे म्हणून सांग, मला माहित नाही, असा बारीक पोर आहे तुला उड्या. हा, असा बोल.
किती झाले? आज मॅच होती, मला बोलवलं होतं आंब्याच्या पाडाला, पण गेलो नाही मित्रांनो. थोडी आवाजाचा प्रॉब्लेम झालाय. आणि इकडे मामा गण्या, निखिल, हा प्लेयर बघाल तुम्ही. पाठीमागे बुलबुल आहे, आर्गॉन, चष्मा वगैरे घालून आलाय तो. तर मित्रांनो, हा ज्ञानेश्वर.
मालक घे ना
हा माझा भाऊ ओपनरचा बॅटमन आहे, भाऊ आलाय. तर मित्रांनो, आता आम्ही जातोय, तर तिकडे गेल्यावर भेटू, तोपर्यंत. बरोबर आहे, बरोबर. चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय. ग्राउंडवरच गेल्यावर भेटू आता तिकडे साखरपाड्या ग्राउंडवर दोन घरची मॅच आहे. मित्रांनो, आम्ही निघतोय आता. एका गाडीवर तिघं तिघं चाललोय.
लाईक करो.
चलो. मित्रांनो, आता पेट्रोल टाकायला आलोय. मोहन.
मग टीम गेलते आपल्याला.
चल मित्रांनो, आता पेट्रोल टाकून घेतो आणि निघतोय.
जांबा रे.
इकडे खतरनाक
एन्जॉयमेंट वाटून डायरेक्ट. आपली कुठे आहेत?
तिकडे चल ना.
इकडे ते तिकडे.
जागा स्पेशल जागा आहे आपली काय.
मोबाईल.
चलो पोचलो आम्ही. काही पब्लिक मागं आहे, एवढीच पब्लिक पोचले. विजय ज्ञान्या आम्ही आलो आता. किती राऊंड चालू आहे रे? तुला नाही माहित, मला नाही माहित. कितवा? दुसरा का? आता दुसरा सामना चालू आहे. आमची चौथी मॅच आहे. चला आता पब्लिक आल्यावरच भेटू. मित्रांनो, आता मगाशीच पोहोचलोय. बालाच आलं नव्हते, आता पोहोचलेत. आमची पूर्ण टीम
अख्खी ती सगळी टीम आलेली आहे आता आमची, बघू शकता तिकडे मॅच चालू आहे.
इकडे. सतीश प्रॅक्टिस करतोय.
ए नको प्याव, नको प्याव, इथं वडापाव काय नाही जास्त लागल. ए विजया,
मित्रांनो, प्रॅक्टिस करायला घेतले, पाहू शकतो.
अरे तो बारीक वाटत ना.
बूट बाबा बूट.
तुम्ही बघू शकता आमची मॅच होती. सुमितनी थोडी भांडण पण केलेली, पण त्या तुम्ही इग्नोर करा ना. तिकडे मॅच चालू आहे, याच्यानंतर आमची आहे. तुम्ही बघू शकता.
कॅमेरा फिरवा मित्रांनो, कॅमेरा फिरवा.
कॅमेरामॅन प्लीज
हा, आंबिवली चालू आहे मित्रांनो आणि ती गुलाब माहित नाही.
शिरगाव शिरगाव.
हा, शिरगाव.
जोरात बोल ना तू, कला आता तो
जोरात बोल ना,
मित्रांनो, आता मॅच चालू आहे.
जोरात बोल ना थोडा.
आंबिवली पक्षात शिरगाव. यानंतरचा सामना आमचाच असणार आहे मित्रांनो.
हा, मग आम्हाला पाटलांचा केला डायरेक्ट.
केले विपक्षात जय बजरंग सरमाल.
तू सांग ना, आमची टीम इकडे उभी राहिलेली ताऊन आहे, फक्त वेट करतात.
हा.
आमची टीम ताऊन आहे उपट्या मारण्यासाठी.
ओमकारला ओमकार बोलतो आम्हाला पण,
सुमित ओपनर बॅटमन आहे.
ओमकार बोलतो आमच्याकडे पण आण.
ओंकार
जरा दाखवा तिकडे,
फटके येतील का आज बॅटमधून?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
जय बाप्पा की.
तिकडे वेगळा चालू आहे.
आणि प्या प्या चालू आहे इकडे. मॅचचा आनंद. मॅच रोहित.
जर खूप जानती टीम आहे.
ही मस्ती चालू आहे मित्रांनो.
आम्हाला काहीतरी जास्त जास्त 1.75 रन पाहिजे ना.
बोला.
इकडे गेले चौका प्या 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 प्या.
बघा पहिला षटकार.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
मेस्तरी मेस्तरी आलेला आहे साईड.
थापी आणले का थापी?
थापी आली, थापी. तू बोल ना आता, आम्ही थोडं.
आमचा पोपट झालाय मग आम्हाला राग आलाय.
याच्यानंतर सामना केले विपक्ष
आमचा पोपट झालाय तर तिथं जाऊन आम्हाला रिटर्न इकडे पाठवलाय.
काय रे?
का सांगू?
नंतर मॅच होती.
एखादा पण चेहरा नाही मानात दिसता.
नाही दिसता का आता?
ए दिसता रे
बघ बरं.
परफेक्ट बनतो.
परफेक्ट बनी जाईल ना मला शिकितो.
असा धरायचा.
असं धरतात.
असं रे, असं चालायचं.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
रवी यांची जागा भरून घेण्यासाठी गेला जातो.
मी 1.75 रन मारणार आहे आज.
काय दिसतात मला?
150 टार्गेट आहे जास्तीत जास्त.
पाटलांचा.
पाटलांचा नाही.
रुमाल पडला. बोलतो त्या कर तू.
एक टच मारे.
आमची दीपकला गेरे.
दीपक हो.
बघूया सूरज.
ते बघू शकाल.
अशी बनवून टाकणार.
बाळा.
हे बाला कुठे गेला?
विजय, काय सांगशील आज? विजय, काय सांगशील आज?
नादी बुल्ला चषक झालेला, त्याच्यातला main play man of the match series भेटलेले आहे त्याला चष्मा 5 करोडचा.
बाप्पा पत्यास्ता लॉल.
चष्मा ना माझा.
आणि इकडे आशिकी 2 चालू आहे मित्रांनो. अरे मला माहित आहे ना, मला माहित आहे ना.
मला माहित आहे, मला माहित आहे.
अबे साले.
धरला धरला.
मला माहित आहे ना.
सुमिता, मला माहित आहे ना. अरे मला माहित आहे ना. उकला, मला माहित आहे ना.
हे बाला जा सांग डबल.
हा.
डबल.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही पहिल्याच राऊंडला हरलो. जाम बेकार वाटतं मित्रांनो. हातातली मॅच गेली. जवळजवळ 48 धावा चेस करायच्या होत्या, तरी आम्ही हारलो. आमची पहिली हे होती, बॅटिंग होती. 47 धावा बनवल्या, 48 चेस करायचा होता आणि जामच बेकार मित्रांनो वाटतं. चला मित्रांनो, आता पहिलेच राऊंडला हारलो. आता घरी जातो, जेवतो आणि थोडीशी प्रॅक्टिस करतील पोरा. उद्या कुडशेतला मॅच आहे, नक्कीच उद्याचा पण ब्लॉग येईल मित्रांनो. तर भेटूया आता नवीन एका दुसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये.